नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची जर वाट बघत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांना मिळणार डबल हप्ता, टोटल पंधरा हजार रुपये बँकेच्या खात्यामध्ये येणार आहेत. त्यासाठी तुम्हाला महत्त्वाची चार कामे करून घ्यावे लागणार आहेत. आता यात शेतकऱ्यांना मोठा लाभ मिळणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, राज्याच्या सरकारच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना आता पंधरा हजार रुपयांचा मोठा लाभ मिळणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. त्यासाठी तुम्ही या हा महत्त्वाचा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण यामध्ये तुम्हाला महत्त्वाची चार कामे करून घ्यायची आहे. ती चार कामे केल्यानंतर तुम्हाला पंधरा हजार रुपयांचा मोठा लाभ सुद्धा आता मिळणार आहे आणि वरून तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळणार आहे. हे यासाठी मित्रांनो तुमच्याकडे फार्मर I D card असायला पाहिजे. तर हे किसान कार्ड असणाऱ्या शेतकऱ्यांना आता यामध्ये शेतकऱ्यांना डबल हप्ता मिळणार आहे. टोटल पंधरा हजार रुपये आहे तुमच्या खात्यात येणार आहे. तर बघा यासाठी कोणकोणते शेतकरी पात्र ठरणार आहेत, नेमकं तुम्हाला चार कामे कोणकोणती करावी लागणार आहेत हे नक्की बघायचं आहे. जर तुम्हाला पंधरा हजार रुपयांचा लाभ मिळवायचा असेल तर ही पाच कामे करायची आहे. यामध्ये पहिले काम केल्यानंतर तुम्हाला तुमच्या अर्जावर सही मिळणार आहे. दुसरं काम केल्यानंतर तुमचा अर्ज वरिष्ठ अधिकाऱ्याकडून म्हणजेच कृषी अधिकाऱ्याकडून तपासला जाणार आहे. त्यानंतर तिसरं काम केल्यानंतर तुमच्या बँकेमध्ये अर्ज जाऊन जाणार आहे. आणि चौथं नंबरचं काम जर केलं तर तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता सोडून त्या व्यतिरिक्त पंधरा हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून ही योजना आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तर याचा लाभ कसा घ्यायचा आहे सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला हा पंधरा हजारांचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. त्याकरिता तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण बघा. शेतकऱ्यांना नमोचे दोन हजार रुपये मिळणार आहे, तर कोणत्या शेतकऱ्यांना हे थेट पंधरा हजार रुपये सुद्धा लाभ मिळणार आहे नक्की बघा. तुम्हाला सर्व समजावून सांगते. शेतकऱ्यांसाठी काही अटी राज्य सरकारच्या माध्यमातून ठेवण्यात आली आहे, पात्रता ठेवण्यात आली आहे. त्यामुळे या अटी पात्रता काय आहे बघायचं आहे. तर पंधरा हजार घेण्यासाठी काही कागदपत्रे तुम्हाला लागणार आहे, त्याला अर्ज करावा लागणार आहे. सर्व सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर बघा, महत्त्वाचा व्हिडिओ आता सुरू करूया. मित्रांनो, ज्या नमो शेतकरी योजनेत म्हणजेच या दोन हजार रुपयांचा तुम्ही आता आतुरतेने वाट बघत आहात, तर टोटल चार महिन्यात तुम्हाला एकदा तुम्ही हा या त्यासाठी येण्यासाठी खूप प्रतीक्षा करत असतात, परंतु तुम्हाला आता या प्रतीक्षासोबतच एक मोठा बोनससुद्धा तुमच्या खात्यात येऊन पडणार आहे. तो आता म्हणजे पंधरा हजार रुपयांचा बोनस देण्याचं राज्य सरकारनं ठरवले आहे. हे पैसे घेण्यासाठी एक प्रोसेस तुम्हाला करावी लागणार आहे, तर ती प्रोसेस तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये समजणार आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या बँकेच्या खात्यात या चार बँकेत केत असायला पाहिजे, तरच तुम्हाला पंधरा हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. तर पहिली बँक असणार आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, तर दुसरी असणार आहे बँक ऑफ इंडिया व तिसरी असणार आहे पोस्ट ऑफिस बँक, तर चौथी असणार आहे महाराष्ट्र बँक. या चारपैकी कोणतीही बँक एका खात्यामध्ये असल्यास तर मित्रांनो तुम्ही खाते खोललेलं असलं पाहिजे, कारण राज्य सरकारचं म्हणणं आहे की ही सरकारी बँक असेल तर या शेतकऱ्यांना हे दहा हजार रुपये लाभ मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही जर यामध्ये खाते खोललेले नसेल तर लवकरात लवकर तुम्ही खाते खोलायचं आहे, तरच तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. मित्रांनो तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये तरच मिळणार आहे, परंतु हे पंधरा हजार रुपये आणि वरून तुम्हाला दोन हजार रुपये पण मिळणार आहे. तर याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काही अटी व पात्रता सरकारने ठेवली आहेत, त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. तुम्हाला अर्ज केल्याशिवाय हा लाभ मिळणार नाही, त्यामुळे तुमचे दोन मिनिट या व्हिडिओला नक्की द्या. जर तुमचे दोन मिनिट या व्हिडिओला दिले नाही तर शंभर टक्के आता फायदा होणार आहे. यामध्ये आता पहिली पात्रता जी आहे ती सर्वांनी लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. पहिली पात्रता राज्य सरकारने सांगितली आहे ती म्हणजे तुमच्या घरामध्ये तुमचं पिवळं किंवा केशरी या दोन्हीपैकी एक रेशन कार्ड तुमचं असायला हवं, तरच तुम्हाला पंधरा हजार रुपयांचा मोठा लाभ तुमच्या बँकेमध्ये येणार आहे. आता दुसरी पात्रता तर राज्य सरकारने निवडली आहे, तर ती म्हणजे तुमच्या बँकेचे खाते राष्ट्रीयुक्त बँकेत पाहिजे. म्हणजे तुमच्या बँकेत खात्यात तुम्हाला State Bank of India, post office, Maharashtra bank आणि इंडिया तसेच अशा सरकारी बँकेमध्ये तुम्ही खाते खोललेले असलं पाहिजे, तरच तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. त्यानंतर तिसरी पात्रता म्हणजे तुम्ही शेतकरी असायला हवे. यासाठी तुम्हाला सात बारा उतारा आहे तर कागदपत्र जोडून तुमच्या या अर्जासोबत द्यायचं आहे, तरच तुम्हाला हा पंधरा हजार रुपयांचा लाभ तुमच्या बँकेत खात्यामध्ये येणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, तुम्हाला पात्रता सांगत आहे, त्यानंतर कागदपत्र सांगणार आहे. आता शेतकरी मित्रांनो चार नंबरची पात्रता आहे ती म्हणजे तुम्ही या ज्या चार बँका आहेत तर या चार बँकेमध्ये तुमचं खातं आहे तर ते जनधन खात्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. म्हणजेच मित्रांनो आता समजा तुमच्या बँकेत खाते स्टेट बँक आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, एक अर्ज भरायचा आहे. तो अर्ज भरल्यानंतर मित्रांनो त्यामध्ये स्पष्टपणे लिहिलं असतं की तुमचं खातं जर हे आहे तर ते जनधन खात्यामध्ये ट्रान्सफर कसं करायचं. तुम्हाला बँकेमध्ये गेल्यानंतर सर्व काही माहिती त्या ठिकाणी मिळून जाणार आहे. यासाठी महत्त्वाचे तुम्हाला पाच कागदपत्रे सुद्धा सोबत घेऊन जायचं आहे. कोणती कागदपत्रे सोबत घेऊन जायचं आहे बघा. ही कागदपत्रे सोबत घेऊन गेल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी त्या अर्जाला तुमची कागदपत्रे जोडायची आहे. तुमच्या बँकेमध्ये दोन दिवसानंतर हे तुम्हाला जनधन खात्याच्या माध्यमातून पंधरा हजार रुपयांचा लाभ घेणार आहे. मग आता तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाताना कोणती कागदपत्रे सोबत घेऊन जायचं आहे नक्की बघा. यासाठी तुम्हाला तुमच्यासोबत ओळखपत्र घेऊन जायचं आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक बघा मित्रांनो, अर्धवट व्हिडिओ सोडू नका. शेतकरी मित्रांनो, हा लाभ मिळणार नाही, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर यामध्ये तुम्हाला आधार कार्ड किंवा पॅन कार्ड या दोन्हीपैकी कोणतेही एक कागदपत्र सोबत घेऊन जायचं आहे. यामध्ये ओरिजिनल तुमचं कोणतेही कागदपत्र घेऊन जायचं नाही, कारण ओरिजिनल कागदपत्र त्या ठिकाणी घेतले जात नाही. त्यामुळे पॅन कार्ड किंवा आधार कार्ड झेरॉक्स घेऊन जायचं आहे. त्यानंतर तुमचं रेशन कार्ड झेरॉक्स घेऊन जायचं आहे. म्हणजे तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड या दोन्हीपैकी एक रेशन कार्ड असेल तर त्याचे झेरॉक्स त्या ठिकाणी तुम्हाला जोडावं लागणार आहे. त्यामुळे पिवळे किंवा केशरी या दोन्हीपैकी एक रेशन कार्ड झेरॉक्स त्या ठिकाणी द्यावे लागणार आहे. त्यानंतर तिसरं कागदपत्र म्हणजे मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी तुमच्या बँकेचे पासबुक आहे तर त्या पासबुकचे पहिल्या पानाचे झेरॉक्स तुम्हाला त्या ठिकाणी द्यावे लागणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी अनेक योजनांचा अर्ज भरत असताना आम्ही स्वतः पाहिले आहे. शेतकरी मित्रांनो असतील किंवा कोणतेही नागरिक असतील, बँकेचे पासबुक असतं तर त्यावरील ते फोटो व्यवस्थित काढत नाही, म्हणजे झेरॉक्स व्यवस्थित निघत नाही. त्याच्यामध्ये तुमचं खातं क्रमांक असेल, I F C code असेल तर तो व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे मित्रांनो, जर तुमचं खातं क्रमांक दिसत नसेल तर सरकार तुमच्या अकाउंटवर पैसे कसं टाकणार हा प्रश्न महत्त्वाचा आहे. त्यामुळे मित्रांनो, तुमच्या बँकेचे पासबुक आहे तर ते कलर प्रिंटमध्ये काढून घ्या, जेणेकरून तुमचं झेरॉक्स आहे त्यामध्ये तुमच्या पासबुकाचे खाते क्रमांक आहे तर तो व्यवस्थित सरकारला दिसलं पाहिजे. त्यामुळे व्यवस्थितरित्या तिसरं कागदपत्र द्या, म्हणजे बँकेचे पासबुकचं झेरॉक्स, त्यानंतर पासपोर्ट साईजचा फोटो तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. तर म्हणजे शेतकरी मित्रांनो, पासपोर्ट साईजचा फोटो जे दोन फोटो आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या स्वरूपामध्ये तुम्हाला अर्ज जोडून देत आहे, त्यामुळे दोन फोटो तयार ठेवा. त्यानंतर पुढचं कागदपत्र म्हणजे मित्रांनो, तुमच्याकडे फार्मर I D card असलं पाहिजे. बघा, ज्या ज्या शेतकऱ्यांचं फार्मर I D card आहे तर त्या शेतकऱ्यांना त्या पंधरा हजार रुपयांचा मोठा लाभ सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे तुमच्याकडे फार्मर I D card तर असेल तर तुम्हाला सुद्धा या पंधरा हजार रुपयांचा लाभ मोठा मिळणार आहे. शेतकऱ्यांचे हे ओळखपत्र असतं. कोणतेही लाभ तुम्हाला नमो शेतकरीचा घ्यायचा असतो किंवा कोणतेही लाभ तुमच्या बँकेत घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर I D card शंभर टक्के लागत असतो. त्यामुळे तुम्ही हे काढलं असेल तर तुम्हाला सुद्धा याचे झेरॉक्स काढून द्यावे लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल की हा अर्ज कसा भरायचा, तर अर्ज भरण्यासाठी तुमच्या सरकार बँकेमध्ये तुमचं खातं असलं पाहिजे आणि तुमचे सरकारी बँकेमध्ये तुम्ही या ठिकाणी जाऊन स्पष्टपणे म्हणायचं आहे, आम्हाला आमच्या बँकेचे खाते जनधन खात्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी सुविधा आली आहे. सरकारच्या माध्यमातून जनधन खात्यावर शेतकरी मित्रांना पंधरा हजार रुपयांचा मोठा लाभ देण्यात येणार आहे. ही मोठी घोषणा केल्याने शेतकरी वर्गामध्ये आता वर्ष होत आहे. बँकेमध्ये सध्याला गर्दी सुरू होत आहे. सरकारी बँकेमध्ये तुमचे खाते असल्यास तुम्हाला जनधन खात्याच्या माध्यमातून पंधरा हजार रुपयांचा लाभ दिला गेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.